The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.
श्रमिक पत्रकार संघ गोंदियाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून टिळक गौरव पुरस्कार आणि गुणवंत विद्यार्थी, पत्रकार, शेतकरी, डॉक्टर आणि सेवाभावी संस्थांचा सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले असून रोजगार आणि कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढ़ा, गोंदिया जिल्हा परिषदेचे अध्यक्ष लायकराम भेंडारकर, आमदार विनोद अग्रवाल यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी गोंदिया जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष पंकज रहांगडाले, माजी आमदार राजेंद्र जैन, सभापती दीपा चंद्रिकापुरे, माजी सभापती संजय टेंभरे, भाजपा जिल्हा अध्यक्ष सीताताई रहांगडाले, भाजप नेत्या भावनाताई कदम, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष हाजी अल्ताफ शेख हे यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. मागील 15 वर्षापासून श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने गोंदिया जिल्ह्यात 10वी तसेच 12व्या वर्गात सर्वाधिक गुण मिळविणाऱ्या विद्यार्थ्यांचा तसेच पत्रकारिता क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या पत्रकारांचा, सोबतच सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सेवाभावी संस्थांचा, कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या शेतकऱ्यांचा तसेच वैद्यकीय क्षेत्रात दीर्घकाळ सेवा देणाऱ्या वरिष्ठ डॉक्टरांचा सत्कार करण्यात येत असून उपस्थित पाहुण्यांनी देखील श्रमिक पत्रकार संघाच्या कार्याची दखल घेत शुभेच्छा दिल्या आहेत. यात पत्रकारिता क्षेत्रात दीर्घकाळ सेवा देणारे गोंदियातील वरिष्ठ पत्रकार विश्वास बोबार्डे यांना श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने देण्यात येणार टिळक गौरव पुरस्कार घेऊन सन्मानित करण्यात आले. यात पत्रकारिता क्षेत्रात दीर्घकाळ सेवा देणारे गोंदियातील वरिष्ठ पत्रकार विश्वास बोबर्डे यांना टिळक गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तर उत्कृष्ट छायाचित्र पुरस्कार यावर्षी वन्यजीव क्षेत्रात छायाचित्र काढणारे वाईल्ड लाईफ फोटोग्राफर त्र्यंबक जरोदे यांना देण्यात आला आहे. तर स्वर्गीय मनोहरभाई पटेल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येणारा संपादकीय पुरस्कार यावर्षी तांदूळ नगरी पेपरचे संपादक श्रीधर हटवार यांना देण्यात आले आहे. तर माजी आमदार खोमेश भाऊ रहांगडाले यांच्या वतीने देण्यात येणारा कृषी रत्न पुरस्कार यावर्षी प्रगतशील महिला शेतकरी मंदाताई गावडकर यांना देण्यात आला आहे. तर स्वर्गीय संतोष अग्रवाल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येणारा शोधवार्ता पुरस्कार दैनिक भास्करचे प्रतिनिधी शुभम ढोमणे यांना देण्यात आले. स्वर्गीय रामकिशोर कटकवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येणारा उत्कृष्ट वृत्तवाहिनी पुरस्कार यावर्षी झी 24 तास न्यूजचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर आणि साधना न्यूजचे प्रतिनिधी राजेश कुमार तायवाडे यांना देण्यात आले आहे. तर स्वर्गीय स्वातंत्र्य सेनानी हिरालाल जैन यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येणारा उत्कृष्ट विकास वार्ता पुरस्कार यावर्षी लोकमत समाचारचे प्रतिनिधी गणेश भदाडे यांना देण्यात आले. तर सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे गोंदिया मोक्षधाम सेवा समितीतील यावर्षी कृष्णा सहयोगी तंत्रशिक्षण संस्था देवरीच्या वतीने देण्यात येणारा समाजकार्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. सहयोग मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी गोंदियाच्या वतीने गोंदिया जिल्ह्यात 10व्या 12व्या वर्गात सर्वाधिक गुण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणवंत विद्यार्थी पुरस्काराने सत्कार करण्यात आला आहे. तर वर्तमानपत्रात प्रकाशित झालेल्या बातम्या रोज पेपरच्या माध्यमातून प्रकाशित झाल्यावर लोकांच्या दारांपर्यंत निरंतर पोहोचविणारे संतोष खानोरकर यांना उत्कृष्ट वृत्तपत्र विक्रेता पुरस्कार देऊन गौरविण्यात आले असून मंत्री मंगल प्रभात लोढ़ा यांनी श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने सुरू असलेल्या कार्याची दखल घेत शुभेच्छा दिल्या असून या पुरस्कार वितरण सोहळ्यात गोंदिया जिल्ह्यातील शेकडो लोकांनी हजेरी लावली होती. तर श्रमिक पत्रकार संघ गोंदियाच्या वतीने दरवर्षी पुरस्कार वितरण सोहळा आयोजित केला जाईल, अशी ग्वाही श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने उपस्थित पाहुण्यांना देण्यात आली आहे.
आमच्या जिल्हा परिषदेच्या कृषी आणि पशुसंवर्धन विभागाच्या सन्माननीय सभापती सौ दीपालीताई चंद्रिकापुरे, या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित आमच्या गोंदिया नगर परिषदेच्या नगरसेविका भावनाताई कदम, आपल्या श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष सन्माननीय हाजी अल्ताफभाई शेख साहेब, या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित आमच्या भगिनी सुधाताई भारद्वाज आणि संचालक वर्ग सन्माननीय संजय भाऊ राऊत. संजय भाऊ साहेब नाव ऐकल्यानंतर तो महाराष्ट्रातून जास्त संजय भाऊ माहित असते. आणि संघाच्या वतीने ज्यांच्या ज्यांच्या या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं असा आदरणीय सन्माननीय व्यासपीठ, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित सर्व आमचे पत्रकार बांधव, आमच्या भगिनी आणि परिसरातील ज्यांच्या ज्यांच्या या ठिकाणी सत्कार करण्याचं ठरविलेलं होतं असं सर्व आमचे बंधू, आमच्या भगिनी आणि मित्रांनो, या ठिकाणी सालाबादाप्रमाणे अत्यंत महत्वपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि पत्रकार म्हटल्यानंतर यांची बाजू समस्त पाहुणे मंडळींनी या ठिकाणी आपल्याला विशद केलेली आहे. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणजे पत्रकार. आमच्या देशातील, महाराष्ट्रातील आणि जिल्ह्यातील शेवटच्या टोकाला जे काही घडतं आणि ज्या काही छोट्या मोठ्या समस्या आहेत त्या समस्यांना वाचा फोडण्याचं काम जे करत असतील तर ते पत्रकार करतात. आम्ही सुद्धा एक समाजकारण आणि राजकारण सुद्धा करत असतो. काही गोष्टी आमच्या सुद्धा निदर्शनात येत नाही, त्या निदर्शनास आणून देण्याचं काम जे करत असतात ते आमचे पत्रकार बांधव. आणि म्हणूनच आपल्याला लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हटलेला आहे आणि म्हणून अत्यंत महत्वपूर्ण काम आपल्या माध्यमातून येतो आहे. आणि ज्या काही छोट्या छोट्या काही समस्या असतील त्या समस्यांना आपल्या माध्यमात मिळतात. आम्ही सुद्धा कधी कधी या गोष्टीकडे निष्काळजी होते, परंतु आपलं लक्ष त्याकडे असते आणि म्हणून प्रत्येक गोष्ट काळजीपूर्वक मग या ठिकाणी आमचे समाजकारणी असतील, राजकारणी असतील किंवा आमचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांना सुद्धा एक सजग राहण्याचं काम आपल्या पत्रकार बांधवांच्या, आमच्या भगिनींच्या माध्यमातून होतं आणि म्हणून एक चांगल्या पद्धतीचं काम आपल्या माध्यमातून होत आहे. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आहे. आणि एवढंच नाही तर आपल्या या श्रमिक पत्रकार संघाच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातील मग टिळक गौरव पुरस्कार असेल, उत्कृष्ट छायाचित्र पुरस्कार असेल, उत्कृष्ट वृत्तपत्र विक्रेता पुरस्कार असेल, संपादकीय पुरस्कार असेल, अशा विविध पुरस्कारांचं एक चांगल्या पद्धतीचा सोहळा घेऊन वितरण करण्याचं काम आज 15 ऑगस्ट या दिवशी आपण घेतात. हा एक अत्यंत महत्वपूर्ण दिवस आहे. त्या दिवसाच्या निमित्तानं ज्यांचा पुरस्कार या ठिकाणी देतो फक्त त्यांचाच काम नसून इतर समाजाला, इतर घटकाला सुद्धा एक प्रेरणा देण्याचं काम या पुरस्काराच्या माध्यमातून होतं. की आपला जो लक्ष आहे, आपला जो विषय आहे की अशा पद्धतीनं आज ज्या लोकांचा पुरस्कार घेतला म्हणजे केला, अशाच पद्धतीनं इतर लोकांनी सुद्धा चांगल्या पद्धतीचं काम करावं अशी प्रेरणा घ्यावी आणि प्रेरणेच्या माध्यमातून आपण सुद्धा समोर यावं, जेणेकरून गोंदिया जिल्ह्यामध्ये मग आमचा शेतकरी बंधू असेल, आमचा पत्रकार बंधू असेल, एखादा जो आमचे विद्यार्थी आहेत की पुस्तकाचं वाचन करून नाही तर इतर कामात सुद्धा वाचन करून कौशल्य विकासाच्या ध्यास घेऊन आपण समोर येलो, अशा विद्यार्थ्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार आणि पुरस्कार देण्यात आलं आणि अत्यंत कौतुकास्पद काम आपल्या माध्यमातून होत आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या या ठिकाणी किती कौतुक केलं तरी कमी आहे. अशाच पद्धतीचं काम आपण सातत्यानं करत राहावं अशी आजच्या प्रसंगी आपल्याकडून या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि सन्माननीय आमच्या पंकज भावांनी एक इच्छा व्यक्त केली, याचं लक्ष आमचा सातत्यानं आहे. आमच्याच नाही तर आमच्या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री सन्माननीय फडणवीस साहेब यांच्यासोबत सुद्धा काही पत्रकार बांधवांची आमच्यासोबत आम्ही त्यावेळेस मी बैठकीला हजर होतो त्यावेळेस चर्चा झालेली होती आणि सातत्यानं हा विषय सुरू आहे. सबंध महाराष्ट्रात त्याचा विषय होणार आहे आणि पंकज भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आपण एखाद वेळ बसू, त्यांच्यावर सल्ला मसलत करून ज्या पद्धतीने करता येईल याच्यासाठी निश्चितपणे आमचं सुद्धा या ठिकाणी सहकार्य राहील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आपण आम्हाला या ठिकाणी बोलावलं, आमचा मान सन्मान केला, या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी सुद्धा दिली, त्याबद्दल आयोजकांना सुद्धा या ठिकाणी धन्यवाद देतो. परंतु कार्यक्रमाला आम्ही नियोजित वेळेतच येणार होतो, परंतु आमचे मंत्री महोदयाने आम्ही सगळी मंडळी त्यांच्यासोबत होतो आणि अचानक त्याच्यामुळे थोडं आम्ही सुद्धा उशिरा पोहोचलो, त्याबद्दल दिलगिरी सुद्धा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आमच्या 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
Sunil Kawade, the sting operation news, Gondia.